नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. सुतक ही हिंदू धर्मातील एक प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. सुतकाचे काही नियम असतात जे त्या घरात पाळले जातात. नात्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस सुतक पाळले जाते. नाते किती जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती पंचांगात असते. बाहेरगावच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर सुतक सुरू होते. सुतक म्हणजेच अशौच, मृत माणसाबद्दल धरावयाचा विटाळ. सुतकालाच अशौच असेही म्हटले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर एक ते तेरा दिवस अशौच म्हणजे सुतक पाळण्याची प्राचीन प्रथा आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुतक का पाळले जाते, कोणी पाळावे, तसेच पार्थिव स्मशानात पोहोचून आलेले लोक घरी गेल्यावर आंघोळ का करतात, कोणत्या लोकांना सुतक नसते आणि महिलांनी सुतकात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सुतकाचे कसे नियम पाळावेत? सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगलकार्य करू नये अथवा कुठल्याही मंगलकार्यास जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. उदाहरणार्थ हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नित्याची नोकरी, कामधंद्यात जायला हरकत नाही. मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने वरील कोणत्याही गोष्टी करू नये व दहा दिवस घराबाहेर जाऊ नये. सुतकामध्ये पलंग, गादीवर झोपू नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. अत्तर किंवा सेंट वापरू नये. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकी नित्याचे व्यवहार चालू ठेवावेत. दहाव्या व अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावीत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. अकराव्या दिवशी कपाळाला कुंकू, टिकली किंवा गंध लावावे. आत्म्याला पुढील गतीकरता अकरावा, बारावा व तेराव्या दिवशीचे विधी करावे. चौदाव्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे.
संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, खांद्यावर टॉवेल किंवा उपरणे घ्यावे व शंकराच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरांजन लावून ठेवावे. शंकर ही मृत्यूची देवता आहे. आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी व कुटुंबातील सर्वांचे रक्षण करावे अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी व उपरणे तेथेच काढून ठेवावे. लावलेले निरांजन घरी आणू नये. कोणत्या लोकांना सुतक नसते? मरणाच्या इच्छेने उपवास करून देह ठेवणे, शस्त्राने विष पिऊन, पाण्यात बुडी घेऊन, फाशी घेऊन, पर्वतावरून किंवा उंचावरून उडी मारून इत्यादी कारणाने मृत असता किंवा आत्महत्या केली असता अशौच म्हणजे सुतक नसते. विविध ठिकाणी आपल्या परंपरेनुसार, आपल्या गावानुसार काही नियम पाळले जातात. व्यक्तीचे निधन झालेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषाने तिलक किंवा टिकली लावू नये. घरामध्ये दहा दिवस काळा चहा सोडून काहीही बनवत नाही. शेजारील किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात, ते ग्रहण केले जाते. घरात अन्न शिजवणारे त्यात फोडणी घालत नाही. सुतकामध्ये केस व दाढी कापत नाही. सुतक घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही असतं. सुतकात घरातील सदस्य बाहेर पडत नाही. दहाव्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. दहावा झाल्यानंतर सुतक फिटले जाते. दहाव्याला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींचा टक्कल केला जातो. दहावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरावा विधी केला जातो. पार्थिव स्मशानात पोहोचवून आलेले लोक घरी गेल्यावर आंघोळ का करतात? तर शास्त्रात सांगितले आहे की मृतात्म्याभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. निधनामुळे वातावरणातील सकारात्मकता, चैतन्य लोप पावलेले असते. तसेच स्मशानातही होणारी कार्य ही नकारात्मक प्रभाव पाडत असतात. येथे मृत व्यक्तीचं स्थूल शरीर जरी दहन होत असले तरी सूक्ष्म शरीर काही काळ या ठिकाणीच वास्तव्य करून राहते, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. या ऊर्जेचा मनावर वाईट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अंत्यदर्शनामुळे मनावर एक प्रकारचे मृत्यूचे सावट आलेले असते. या सर्व विचारांना तसेच भावनांना मनातून काढण्यासाठी स्नान करण्याची पद्धत आहे. स्नान केल्यावर आपोआप शुचिर्भूत झाल्यासारखे वाटते, त्यामुळे अंत्यदर्शनानंतर स्नान करायची पद्धत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.